नमस्कार, मी पूजा मोरे. आपण पाहत आहात Maval Parisar News. अतुल्य कलेक्ट सामूहिक गृहनिर्माण संस्थेकडून ग्राहकांच्या झालेल्या फसवणुकीच्या अनुषंगाने वडगाव मावळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अडतीस दोन हजार चोवीस मोफा ॲक्ट तीन व पाच वगैरे या अनुषंगाने रविवारी दिनांक दोन सहा चोवीस रोजी सकाळी साडेआठ ते दोन पर्यंत विशेष तपास सत्र आयोजित करून गुन्ह्यातील सर्व पीडित ग्राहकांची गुन्ह्याच्या अनुषंगाने विहित नमुन्यात सर्व माहिती हस्तगत करून त्यांच्या शंकाचे समाधान करून वडगाव मावळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुमार कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल कुमार डोईजड यांच्याकडून ग्राहकांना मार्गदर्शन व संबोधित करण्यात आले.
दरवाजे वाजवावे लागतील, ग्राउंड कॅमेऱ्याचे दरवाजे वाजवावे लागतील. आणि ते जर आमचा हे प्रकल्प या ठिकाणी.
आपल्या इथे जांभूळ गावच्या हद्दीमध्ये अतुल कॅलेक्सी नावाचा एक अ, गृहप्रकल्प दोन हजार सतरा अठरापासून सुरू होता. त्यातील अ, जे फ्लॅटधारक आहेत त्यांना गेले पाच वर्षापासून त्यांचा फ्लॅटचा ताबा मिळालेला नाही आणि याच्यावरून अ, ते जे बिल्डर आहे गौरव सोमानी, नितीन जाजू यांच्या विरोधात अ, महाराष्ट्र ओनरशिप फ्लॅट ॲक्टनुसार अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातील जे म्हणजे कस्टमर आहेत, ग्राहक आहेत की ज्यांचे अजून एकाच आहेत, त्यांना काय फ्लॅट वगैरे मिळालेला नाही, तर अशा ग्राहकांची संख्या जवळपास दोनशे ते अडीचशे आहे. आमच्याकडे नावांची यादी आहे त्यांची आणि अ, त्यांना तपासात ज्या गोष्टींची आवश्यकता आहे आणि आपण तपास अ, कसा करत आहोत, आपल्या तपासाची दिशा काय असेल आणि काय काय अजून त्यांच्याकडून आपल्याला अपेक्षित आहे माहिती, तर याबाबत त्यांच्याकडून आपण माहिती घेण्यासाठी आणि त्यांना तपासाच्या बद्दल माहिती देण्यासाठी अ, कसं असतंय की इतके अ, तक्रारदार आहेत तर प्रत्येकालाच प्रत्येक वेळेस फोन करून उत्तर देणे साधारण शक्य नसते. म्हणून अ, रविवारी आमच्या गुन्ह्याचे तपास अधिकारी ए पी ॲडव्हायझर आणि पोलिसांच्या टीमने सर्वांना इथं आपल्या इथं पोलिसांना बोलवून त्यांना सदरच्या गुन्ह्याच्या बाबतीत त्यांना व्यवस्थित त्यांना माहिती दिलेली आहे आणि अ, जे आम्हाला आवश्यक आहे तपासासाठी त्या गोष्टींची माहिती त्याच्यावरून घेतलेली आहे. सदरचा गुन्हा तपास चालू आहे आणि येथील जे फ्लॅटधारक आहेत त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न नक्कीच आम्ही करू.
मावळ परिसर या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.